कल्पना करा, एक उंच बर्फाच्छादित पर्वत आहे जिथे हवेत रक्त गोठवणारी थंडी आहे आणि केवळ भयाण शांतता आहे. सूर्य बर्फावरती चमकतो, पण त्याची उष्णता काहीच उपयोगाची नाही. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे बहात्तरचा तो दिवस होता. उरुग्वेच्या मॉन्टेव्हिडिओ शहरातल्या ओल्ड ख्रिश्चन्स रग्बी टीम, त्यांचे मित्र, कुटुंबीय आणि काही अनोळखी प्रवासी, एकूण पंचेचाळीस जण एका मैत्रीपूर्ण रग्बी सामन्यासाठी चिलीतील सँटियागोला निघाले होते. त्यांचं हास्य, स्वप्न आणि आनंदानं भरलेलं हृदय घेऊन उरुग्वेच्या वायुसेनेचं फ्लाईट फाय सेव्हन वन, एक Fairchild F H two two seven D विमान अँडीजच्या विशाल आकाशात उडालं. पण कोणालाच माहिती नव्हतं की हा प्रवास त्यांच्या आयुष्याला कायमचा बदलणार होता. विमानानं मेंडोझा, अर्जेंटिना इथं थांबा घेतला आणि मग सँटियागोकडे निघालं. अँडीजच्या उंच पर्वतरांगा ओलांडणं अजिबात सोपं नव्हतं. विमानाची कमाल उंची सहा हजार आठशे अठ्ठावन्न मीटर होती, पण अँडीजमधलं सर्वात उंच शिखर अकॉन्काग्वा सहा हजार नऊशे साठ मीटर उंच आहे. त्यामुळे वैमानिकानं दक्षिणेकडे शंभर मैलांचा वळसा घेऊन प्लॅन्चॉन पासमधून कमी उंचीच्या मार्गाने जाण्याचं ठरवलं. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. ढगांनी आकाश झाकलं गेलं, वाऱ्याचा वेग वाढला आणि वैमानिकाचा अंदाज चुकल्यानं विमान मार्गभ्रष्ट झालं. आणि मग जे व्हायला नको होतं तेच झालं. विमान अँडीजच्या मध्यभागी पर्वताच्या कडेला आदळलं. विमानाचे दोन्ही पंख तुटले, मागचा भाग गायब झाला आणि फ्यूजलाज, जो विमानाचा मुख्य भाग, तो बर्फाळ डोंगरावरून घसरत खाली एका खोऱ्यात थांबला. त्या क्षणी सर्वत्र गोंधळ, किंकाळ्या आणि वेदना पसरल्या. बारा जण तत्काळ मरण पावले. काही जखमींच्या चेहऱ्यावर भीती आणि असहाय्यता स्पष्ट दिसत होती. पहिल्या रात्री थंडीनं आणखी पाच जणांचा जीव घेतला आणि एका आठवड्यात आणखी एका महिलेचा मृत्यू झाला. तरुण, शारीरिकदृष्ट्या सक्षम, पण एवढ्या उंचीवर टिकून राहण्याचा अनुभव नव्हता. त्या सत्तावीस जणांना आता सामना करावा लागत होता तो बर्फाच्छादित पर्वतांशी, कडाक्याच्या थंडीशी आणि भुकेशी सुद्धा. त्यांच्याकडे काहीच नव्हतं, ना वैद्यकीय साहित्य, ना गरम कपडे. बर्फाच्या तीव्र प्रकाशामुळे डोळ्यांना त्रास होत होता. रात्री तापमान मायनस थर्टी डिग्री सेल्सिअस पर्यंत खाली असलं तरीही त्यांनी हार मानली नाही. त्यांनी फ्युजलाजला आश्रयस्थान बनवलं. सामानाच्या बॅग्सनं उघडा जो भाग होता तो बंद केला. विमानात सापडलेलं थोडंसं अन्न, काही चॉकलेट, बिस्किटं आणि वाईन त्यांनी काळजीपूर्वक वाटून घेतलं. पण ते फक्त एक आठवडा पुरेल एवढंच होतं. प्रत्येक रात्र मृत्यूशी लढाई होती. तरी त्यांनी एकमेकांना धीर देत, हसत खेळत राहण्याचा प्रयत्न केला.
आठव्या दिवशी त्यांना विमानातल्या छोट्या रेडिओवर एक भयंकर बातमी मिळाली. शोध मोहीम थांबवण्यात आल्याची ती बातमी होती. त्यांना मृत समजण्यात आलं होतं. त्या क्षणी निराशा आणि असहाय्यतेची लाट त्यांच्या मनावर पसरली. काहींना वाटलं आता सगळं संपलं. पण Nando Parrado, एक तरुण रग्बी खेळाडू, शांतपणे उभा राहिला. त्यानं पश्चिमेकडील पर्वतांकडे पाहिलं आणि ठामपणे म्हणाला, आपल्याला स्वतःलाच बाहेर पडावं लागेल. त्याच्या डोळ्यातील दृढ निश्चय आणि हृदयातील आशा पाहून इतरांना पुन्हा हिंमत मिळाली. पण प्रश्न होता, कसं? अन्न संपलं होतं आणि बर्फाच्या पर्वतांमध्ये काहीच मिळत नव्हतं. त्यांनी आधी चामड्याचे बूट, कपड्यांचे तुकडे खाण्याचा प्रयत्न केला, पण भूक शांत होत नव्हती. मग आला तो सर्वात कठीण क्षण, जेव्हा त्यांना मृत्यू पावलेल्या प्रवाशांचं मांस खाण्याचा विचार करावा लागला. त्यांच्या मनात तीव्र अंतर्द्वंद्व सुरू झालं. धार्मिक आणि नैतिक प्रश्नांनी त्यांना पछाडलं. काहींनी विरोध केला, काहींनी रडत रडत हा निर्णय स्वीकारला. दीर्घ चर्चेनंतर त्यांनी एक करार केला. जर कोणी मरण पावलं तर त्यांचं शरीर इतरांना वाचवण्यासाठी वापरलं जाईल. हा निर्णय घेताना त्यांच्या डोळ्यात अश्रू होते, हृदयात वेदना होत्या, पण एकमेकांच्या साथीनं त्यांनी हा कठोर निर्णय स्वीकारला. रॅमन साबेला नंतर म्हणाला, मानवी मांस खाण्याची कल्पना भयानक होती, पण आम्हाला त्याची सवय झाली. या निर्णयानं त्यांच्यातली जी एकता आहे आणि सामूहिक जबाबदारी आहे ती दिसून आली. त्यांनी एकजुटीनं लढा दिला. रॉय हार्लेनं विमानातील विद्युत तारांचा उपयोग केला आणि रेडिओसाठी अँटेना बनवली, ज्यामुळे त्यांना बाहेरील जगाच्या बातम्या ऐकता आल्या. Roberto Canessa, जो वैद्यकीय विद्यार्थी होता, त्यानं जखमींची काळजी घेतली, उपलब्ध साधनांनी उपचार केले. प्रत्येकानं आपापल्या परीनं योगदान दिलं. रात्री ते एकत्र बसून व्हर्जिन मेरीला प्रार्थना करायचे. त्या प्रार्थनेतून त्यांना मानसिक शांती आणि आशा मिळायची. गुस्टावो जर्बिनो म्हणाला, आम्ही जे सहन केलं तो आघात नव्हता, तर एक समृद्ध अनुभव होता, ज्यानं आम्हाला जीवनाचं खरं मूल्य शिकवलं. पण संकटं संपली नव्हती. अपघातानंतर सुमारे तीन आठवड्यांनी एक भयंकर हिमस्खलन झालं आणि बर्फाचा एक मोठा भाग फ्युजलाजवर कोसळला. बर्फानं सगळं काही झाकलं गेलं आणि आणखी आठ जणांचा त्यात मृत्यू झाला. त्या क्षणी त्यांचं हृदय पुन्हा खचलं. भीती, दुःख आणि थंडीनं त्यांना घेरून टाकलं, पण त्यांनी हार मानली नाही. त्यांनी हिमस्खलनातून स्वतःला बाहेर काढलं, फ्युजलाजला पुन्हा एकदा आश्रयस्थान बनवलं आणि एकमेकांना आधार देत पुढे जाण्याचा निर्णय घेतला. प्रत्येक संकटानं त्यांचा निश्चय जो होता तो आणखी आणखी पक्का होत गेला. त्यांना समजलं की जर वाचायचं असेल तर स्वतःहून पर्वत चढावा लागेल. त्यांनी विमानाच्या अवशेषांपासून इन्सुलेशन, विद्युत तारा आणि वातानुकूलन यंत्रणेच्या जलरोधक कापडापासून एक स्लीपिंग बॅग बनवली. बारा डिसेंबर एकोणीसशे बहात्तर, एकसष्टाव्या दिवशी Nando Parrado, Roberto Canessa आणि अँटोनियो विझेंटन यांना एक्सपेडिशनरी म्हणून निवडण्यात आलं. त्यांना जास्त अन्न दिलं गेलं जेणेकरून त्यांची ताकद वाढेल. अनेक थरांचे कपडे आणि ती जी स्लीपिंग बॅग आहे ती घेऊन त्यांनी पर्वत चढायला सुरुवात केली. त्यांना वाटलं की एका दिवसात ते चिलीच्या हिरव्या खोऱ्यात पोहोचतील. पण तीन दिवस चढल्यानंतर जेव्हा ते शिखरावर पोहोचले तेव्हा त्यांच्या डोळ्यांसमोर फक्त बर्फाच्छादित पर्वत दिसत होते. मानवी वस्तीचा साधा अंशही नव्हता. त्या क्षणी पुन्हा त्यांच्या हृदयात निराशा पसरली, पण त्यांनी हिंमत सोडली नाही. तीन जणांपैकी एक जण परत कॅम्पकडे गेला आणि नांदो रोबर्टो यांनी वाटचाल सुरूच ठेवली. दहा दिवसांच्या थकवणाऱ्या जीवघेण्या प्रवासानंतर नांदो आणि रोबर्टो यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. ज्या क्षणासाठी ते दहा दिवस पायपीट करत होते तो क्षण आता त्यांच्या डोळ्यासमोर होता. चिलीतील बारोसो नदीच्या काठावर त्यांनी सर्जिओ कॅटलान नावाच्या मेंढपाळाला पाहिलं. मात्र मध्ये नदी होती आणि ती असल्यानं त्यांना त्या मेंढपाळाकडे जाणं शक्य नव्हतं. त्यांनी एका दगडाला कागद बांधला आणि नदीच्या पलीकडे फेकला. त्या कागदावर लिहिलं होतं की आम्ही एका विमानातून आलो आहोत जे पर्वतांमध्ये कोसळलंय. आम्ही उरुग्वेचे आहोत. आम्ही दहा दिवस चाललो आहोत. विमानात अजून चौदा जण आहेत. त्यांना अन्न नाही आणि ते चालूही शकत नाहीत. कृपया आम्हाला वाचवा. त्या शब्दांमधून ना त्यांचा हताशपणा आणि आशा स्पष्ट दिसत होती. कॅटलान नावाच्या त्या मेंढपाळानं त्यांच्या दिशेनं एक पोळी फेकली आणि मी उद्या पुन्हा येईन असं सांगून तो रवाना झाला. दहा तास घोड्यावरती स्वार होऊन मदत मागण्यासाठी तो गेला होता. त्याने लॉस मार्टिन्स गावात अधिकाऱ्यांना सांगितलं. सुरुवातीला त्याच्या कथेवर विश्वास बसला नाही, पण त्या चिठ्ठीनं सर्वांना खात्री पटवली. बावीस डिसेंबर एकोणीसशे बहात्तर रोजी चिलीच्या सैन्यानं हेलिकॉप्टरद्वारे बचाव कार्य सुरू केलं. खराब हवामानामुळे पहिल्या दिवशी फक्त सहा जणांना वाचवता आलं. दुसऱ्या दिवशी तेवीस डिसेंबरला उरलेले आठ जण वाचवले गेले. जेव्हा बचाव पथक फ्युजलाजपर्यंत पोहोचलं तेव्हा त्यांना तिथलं भयानक दृश्य पाहावं लागलं, अर्धवट खाल्लेल्या मानवी अवशेषांचं दृश्य. पण त्याच वेळी त्यांना वाचलेल्यांचे धैर्य आणि त्यागही समजले. त्या सोळा जणांच्या चेहऱ्यावरती आनंद होता, पण गमावलेल्या मित्रांचं आणि कुटुंबियांचं दुःखही होतं. आज दोन हजार पंचवीस मध्ये त्या सोळापैकी चौदा जण हयात आहेत. रॉबर्टो कॅनसा एक यशस्वी बालरोग हृदयरोग तज्ज्ञ बनले. नांदे पर्राडो एक प्रेरणादायी वक्ता बनले, ज्यांनी आपल्या अनुभवातून जगाला प्रेरणा दिली.
त्यांनी I had to survive आणि Miracle In The Andes ही पुस्तकं लिहिली, ज्यात त्यांनी आपले अनुभव आणि भावना मांडल्या. दरवर्षी बावीस डिसेंबरला ते एकत्र येतात, आपल्या मृत मित्रांना श्रद्धांजली वाहतात आणि त्या बहात्तर दिवसांच्या आठवणींना उजाळा देतात. त्यांच्या कहाणीनं अलाइव्ह आणि society Of The Snow सारख्या चित्रपटांना प्रेरणा दिली. विशेषतः सोसायटी ऑफ the स्नोने त्यांच्या भावनांना आणि वास्तविक नावांना सन्मान दिला, ज्यामुळे तो चित्रपट जगभरात गाजला. या कहाणीनं आपल्याला खूप काही शिकवलं. वाचलेल्यांना धार्मिक आणि सामाजिक टीकेला सामोरंही जावं लागलं, पण त्यावेळचे पॉप पॉल सहावे आणि नंतर पॉप फ्रान्सिस यांनी त्यांच्या धैर्याची प्रशंसा केली. गुस्टावो झर्बिनो म्हणाला की आम्ही दर रात्री व्हर्जिन मेरीला प्रार्थना करायचो आणि त्या प्रार्थनेनं आम्हाला आध्यात्मिक शक्ती दिली. ही कहाणी ना फक्त टिकून राहण्याची नाहीये, तर एकता, त्याग, धैर्य आणि आशा या मानवतेच्या सर्वोत्तम गुणांची आहे. एंडीजमधला हा चमत्कार आपल्याला सांगतो की कितीही कठीण प्रसंग असला तरी आशा आणि एकजुटीनं आपण त्यावर मात करू शकतो. त्या सोळा तरुणांनी फक्त स्वतःला वाचवलं नाही, तर त्यांनी आपल्या मृत मित्रांचा सन्मानही जपला. ही कहाणी माझ्या आणि तुमच्या हृदयात कायम राहील, कारण ही फक्त त्यांची कहाणी नाहीये, तर ती आपल्या सगळ्यांची आहे. मानवी आत्म्याच्या असीम सामर्थ्याची आणि अटळ आशेची गाथा. Kharay Ki Nahi?